जय मल्हार. अक्का मायकाचा बंधू काशीलिंग बिराप्पा, महालिंगरायाचा गुरु काशीलिंग बिराप्पा, सुरवांतीचा बाळ काशीलिंग बिराप्पा, अशा या कुलदेवता काशीलिंग बिरोपास मी नमस्कार करतो. आज आपल्याला एक नम्र विनंती किंवा एक जाहीर आव्हान करत आहे की लोकसभा दोन हजार चोवीस माढा मतदारसंघ या मतदारसंघातून आपल्यातील प्राध्यापक लक्ष्मण हाके हे निवडणुकीला उभे राहिलेले आहेत. त्यांचं खून आहे जातं, आपण जे दळण दळतो ज्याच्यावर ते जातं. आपला जो माणूस आहे, हक्काचा माणूस प्राध्यापक लक्ष्मण हाके हा ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, आपला बांधव आहे, सुशिक्षित आहे, प्राध्यापक आहे. याच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे, आपल्या माणसाला बळ दिलं पाहिजे. भाजपनं सध्या प्रस्थापित पक्षाला तिकीट दिलेलं आहे आणि इतर पक्षांनी पण जो काही उभा केलेला माणूस आहे तो पण प्रस्थापितच आहे. अशा प्रस्थापिताच्या विरोधात जे वर्षानुवर्षे त्यांची सत्ता आहे, घराणेशाही आहे, अशा विरोधात आपला हा ऊसतोड कामगाराचा मुलगा उभा आहे, त्याला पाठबळ द्या ही बिरोबाचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. जय मल्हार.